गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही? आज बघणार आहे आपण महाराष्ट्रातील पहिला fruit village. राज्य सरकारने सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील धुमाळवाडी हे गावाला पहिले फळांचं गाव असा दर्जा दिला आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील धुमाळवाडी हे गाव फलटणपासून अठरा किलोमीटर अंतरावर डोंगरांनी वेढलेले घातलेलं गाव आहे. नैसर्गिकरित्या या ठिकाणी नऊ कुंड आणि पाच कुंड असा प्रसिद्ध धबधबा आहे. फलटण हे दक्षिण काशी व प्रसिद्ध राम मंदिर यासाठी प्रसिद्ध आहे. धुमाळवाडीत तब्बल दहा प्रकारची फळे घेतात. तालुक्यातील माघार हे माधांचे गाव आणि जावळी तालुक्यातील कुसुंबी नाचणीचं गाव म्हणून जाहीर झालेलं आहे. सातारा शहराजवळील जकातवाडी हे कवितांचं गाव ठरलं आहे. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील भिल्लार हे पुस्तकांचं गाव म्हणून देशपातळीवर नावाजलेलं आहे. सातारा महाराष्ट्रातील फ्रूट बास्केट. विभागानुसार तीनशेपासून पाच हजार मिलीमीटरपर्यंत पडणारा पाऊस अशा विविधपूर्ण वातावरणामुळे जिल्ह्यातील सात हजार हेक्टरवर तब्बल तीस प्रकारची फळे घेण्यात येतात. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील महाराष्ट्र फ्रूट बास्केट म्हणून पुढे आलेलं आहे. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.